महापालिकेतील आदिवासी पाडे उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. vasai virar महापालिकेची निर्मिती झाल्यानंतर vasai पूर्व परिसरातील बहुसंख्य आदिवासी पाडे महापालिकेच्या क्षेत्रात समाविष्ट झाले. ग्रामपंचायत काळात पाड्यांवर फारशा नागरी सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या, परंतु त्यावेळी त्यांचे जगणे सुसह्य होते. वाढत्या नागरीकरणाचा, वाढत्या बेकायदा बांधकामांचा, प्रदूषणाचा कसलाच त्रास ग्रामपंचायतीच्या वेळी आदिवासी पाड्यांना भेडसावत नव्हता. आता बेकायदा बांधकामांचा विळखा आदिवासी पाड्यांभोवती पडला असून त्यात आदिवासी पाड्यांचे अस्तित्व संपुष्टात येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महापालिकेच्या क्षेत्रात आदिवासी पाड्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. त्याचवेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारामुळे आदिवासींचे जगणे कठीण झाले आहे. vasai virar महापालिकेतील आदिवासी पाडे कशा प्रकारे उद्ध्वस्त होत आहेत त्याचा आपण तपशील पाहू. vasai virar महापालिकेच्या क्षेत्रात असलेल्या प्रत्येक आदिवासी पाड्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आदिवासींची ओळख पुसली जाईल अशी भीती व्यक्त होत आहे. वाढती बेकायदा बांधकामं आणि वाढते नागरीकरण यात आदिवासी पाडे चिरडले जात आहेत. आपण पेल्हार परिसरातील पेल्हार गाव, डोंगरपाडा, वंगणपाडा, वर्तक वसाहत, जाबरपाडा, धांगडपाडा, सागपाडा, भिड्याचा पाडा, रानशेतपाडा, मानेचा पाडा, शिवेचा पाडा, गडगापाडा, वाण्याचा पाडा, वाकणपाडा, डोंगरीपाडा, वनोठापाडा, बागपाडा हे पाडे पाहताय. हे पाडे आता नावापुरते आदिवासी पाडे आहेत. या पाड्यांना चारही बाजूंनी बेकायदा बांधकामांनी घेरला आहे. महापालिकेत असलेल्या या पाड्यांना साधी शौचालयाची व्यवस्था नाही, रस्ता नाही, गटार नाही, स्ट्रीट लाईट नाही, कचरा उचलला जात नाही अशी विदारक परिस्थिती आहे. परंतु दिवसागणिक या आदिवासी पाड्यांभोवती बेकायदा बांधकामं, लोकवस्ती वाढत आहे. बेकायदेशीर कारखाने, तबेल्याचे सांडपाणी यामुळे हे आदिवासी पाडे दुर्गंधीने कमालीचे त्रस्त आहेत. महापालिकेच्या प्रशासनाची या आदिवासी पाड्यांप्रती असलेली जबाबदारी पालिकेचे अधिकारी पूर्णपणे विसरले आहेत. त्यामुळे महापालिकेच्या क्षेत्रात असलेल्या या आदिवासींवर आपली ओळख पुसून जगावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. vasai virar महापालिकेच्या क्षेत्रातील आदिवासी पाडे भरमसाठ घरपट्टीची वसुली करण्यापुरतेच शिल्लक राहिलेले आहेत. पालिकेकडून या आदिवासी पाड्यांना कोणतीही नागरी सोयीसुविधा पुरवली जात नाही. मूळ रहिवासी असलेला आदिवासी आज vasai virar महापालिकेच्या गोंधळाच्या कारभारामुळे vasai virar महापालिकेतूनच बेदखल होईल अशी धोकादायक परिस्थिती सामाजिक पटलावर निर्माण होत आहे. vasai virar महापालिकेच्या क्षेत्रात आदिवासी पाड्यांवर ही वेळ का आली या संदर्भात आपण आपलं मत कमेंटद्वारे कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.